संत महंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकांची पावन भूमी म्हणून समजली जाते.
वैरागी सर, वैरागी सर, विद्यार्थ्यांना थोडा वेळ सुट्टी द्या.
त्या धर्तीवर बालाघाटच्या पर्वतरांगेत असणारा धारूर तालुक्या धारूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोडस या शाळेच्या सौभाग्यवती मालती जाधव आणि जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मोरपाळी या शाळेचे सन्माननीय सहशिक्षक राजाभाऊजी देशमाने साहेब यांनी अतिशय मेहनतीच्या जोरावर आणि ज्ञानाच्या कष्टावर विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करत चांगले घडलेलं असल्यामुळे गेल्या पस्तीस अडतीस वर्षापासून त्यांना विद्यार्थ्यांना घडवतात आणि या महाराष्ट्रामध्ये सरकारी नोकरदार देखील त्यांच्या माध्यमातून अनेक बनवलेले आहेत.
ना ना मधल्या दोन पट्ट्या काढा, इथल्या दोन पट्ट्या काढल्या की पंक्तीची व्यवस्था होती.
कारण अतिशय शांत संयमी आणि पाण्यासारखा निखळ चेहरा व आदर्श शिक्षक म्हणून बीड जिल्हा शिक्षण विभागाचे सन्माननीय राजाभाऊजी देशमाने साहेब आणि सौभाग्यवती मालती जाधव यांच्याकडे पाहिजे होते. त्यांचा सेवा समाप्तीचा निरोप समारंभ असल्यामुळे मोरपळीचे लोकप्रिय सरपंच सन्माननीय महादेवजी गडदे साहेब यांनी त्यांचा सेवा समाप्त मूर्तीचा कार्यक्रम ठेवला असल्यामुळे न भूत न भविष्य असे आसोड केंद्राच्या माध्यमातून श्री शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि मोरफळी या गावातील नागरिक उपस्थित आहे. सरांची सत्कार मूर्तीच्या माध्यमातून आपण त्यांना विचारू, शिक्षण क्षेत्रातील महान तुरा म्हणून श्री आपल्याकडे पाहिले जाते. आपण जे ज्ञानदानाचे पवित्र कार्य करू श्री आणि अत्यंत दुःख व्यक्त करू श्री आपण शिक्षण क्षेत्रातून निवृत्त होत असल्यामुळे काय म्हणता?
हा, अतिशय या ठिकाणी या गावचे सरपंच महादेव साहेब यांनी अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला, त्याबद्दल त्यांचे आभार.
सदर त्यांनी आभार मानले असून त्याने आम्हाला अशी सद्बुद्धी लाभो व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचे नशीब लाभो असे प्रतिक्रिया देतात व सन्माननीय सौभाग्यवती मालता दादा ताई आपला न भूतन भविष्याचा संबंधित सत्कार सत्कार झालेल्या असल्यामुळे आपण शुभेच्छाच्या माध्यमातून काय म्हणू इच्छिता?
मोरफळी शाळेचे सरपंच आमचा सत्कार केल्याबद्दल त्यांचे.
सदर यांनी धन्यवाद देण्यात. हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे व शोभिवंत बीड जिल्ह्याला शिक्षण क्षेत्राला लाभेल असं ठेवलेला असल्यामुळे या गावचे सरपंच महादेव गर्जे यांना आपण विचारू, आपले सर्व सदस्य स्तुती होत असतो. आपण विकास विमुख नेत्रामध्ये बालाघाटच्या डोंगर पट्ट्यातील रत्न मनुष्याने आपल्याकडे पाहिलं जात असल्यामुळे शिक्षण क्षेत्राला शोभेल असा कार्यक्रम केला असल्यामुळे आपण काय म्हणू इच्छिता?
देशमाने सरनं जरी सेवानिवृत्त झाली असेल, त्यांना जसा बी वेळ भेटेल तसं मोरपळी त्यांचंच गाव आहे. अजून मधून का होईना मोरपळा त्यांना आठवड्यातून एक भेट द्यावा. आणि पुढील काम मी येऊन चौदाच महिने झाले, पुढील चार वर्ष तरी त्यांना शाळेकडे ध्यान द्यावा.
सदरी सत्कार मूर्तीने भविष्यात देखील आमच्या शाळेला भेट देऊन शिक्षणाचा दर्जा सुधारावा अशी प्रतिक्रिया या सत्काराचे आयोजन केलेले सन्माननीय महादेवजी गर्जे साहेब लाई दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाई दिवेकर, बीड.